चौकशी करावी पण त्यांचं असं म्हणणं आता आपल्या प्रश्न शेडीमध्ये विचारला ते म्हणजे माझा वाल्मिक राजच्या व्यवहाराशी काही संबंध नाही अति व्यवहाराशी काही संबंध नाही असं स्पष्टपणे सांगितलं ठीक आहे ना त्याची चौकशी तर करा संजय राऊतांना पत्रावाल्या चाळच्या प्रकरणात हे केलं होतं तो मुख्य आरोपी बाहेर होता ज्याचा तो आणि संजय राऊतांना अटक केलीच होती ना तुम्ही बारा लाख का बंद विषय मग धनंजय मुंडेंच्या दिवस रात्र सोबत राहणारा माणूस हा धनंजय नाही व्यवहाराचा कसं म्हणू शकतात धनंजय मुंडे सगळी बाजू कोणी निवडणुकीचं हे केलं कोणी सांगतं ते केलं निवडणुकीत खर्च केला कोणी म्हणत निवडणुकीत याला हे केलं त्याला ते केलं मग त्याची आर्थिक व्यवहाराशी संबंध असं कसं म्हणू अशी प्रतिक्रिया दिली याच्या विषयावरती राज्यातील एका जिल्ह्यात सुरू असलेल्या प्रकारामुळे राज्यभर पक्ष आणि पक्ष नेतृत्व यांची बदनामी होत आहे या प्रकरणी लवकरात लवकर पक्ष आणि पक्ष हिताचा विचार करत निर्णय घ्यायला हवा अशी भूमिका नवाब मलिकांनी बैठकीत घेतली आहे बरोबर आहे नवाब मलिकांच्या नवाब मलिकांच्या या भूमिकेच स्वागत आहे पक्ष नेतृत्व बदनाम बदनाम झालेलेच आहे तिथले अजितदादा पक्षाचे कार्यकर्ते गुंडागर्दी काही करत नाही हप्ते खेरीशिवाय काही करत नाही खंडणी गोळा करण्याशिवाय काही व्यवसाय करत नाही हे सगळे जे धनंजय मुंडेचे चेले चापाटे यांचा हात पळली आंबेजोगे या सगळ्या पट्ट्यामध्ये काम आहे मला वाटतं हे वारंवार सातत्यानं या महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे धनंजय मुंडे म्हणतात की मला बदनाम करायचं असल्यास का बीडला बदनाम करून हे आता ते, <laughs> ते गाणं आहे <है> ना म्हणजे <laughs> बदनाम होईल डार्लिंग <laughs> तेरेल आता तुम्ही बीड चा बीड बदनाम होत आहे दुसरं <shranly> वर्ग <shranly>